नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. आज मी तुम्हाला अगदी झणझणीत असं मिरचू बनवून दाखवणार आहे. आम्ही लहान असताना माझी आई काय करायची, घरामध्ये जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा मग ती आवर्जून ही मिरचू बनवायची. तर अगदी आम्ही सगळेजण इतकं आवडीनं खायचो की खूपच. अगदी कसं घरामध्ये भाजीला जर काही नसताना तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकतात. आणि माझी आई काय करायची, हे मिरचू बनवताना सगळं वाटण ही ताजं बनवायची, अगदी उकळात कुटून बनवायची. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर अगदी हे गावाकडचं जेवण म्हणजे गावाकडच्या पद्धतीनेच मी आज तुम्हाला अगदी झणझणीत असं दही टाकून मिरचू बनवून दाखवणार आहे. त्याच्यासोबतच मस्त अशी तांदळाची भाकरी, कांदा आणि अगदी हिरव्या मिरचीचा ठेचा, तो पण जास्त तिखट नसलेला. तर मी लवकरच तुम्हाला भाकरीची आणि झणझणीत ठेच्याची रेसिपी पण पुढच्या रेसिपीमध्येच म्हणजे मी शेअर करणार आहे. आज मी फक्त तुम्हाला झणझणीत असं मिरचू माझी आई कशा पद्धतीने बनवायची अगदी त्याच पद्धतीने मी तुम्हाला अगदी ताजं वाटण करून बनवून दाखवणार आहे. माझी आई काय करायची, उकळात कुटून वाटण करून मिरचू बनवायची, पण मी काय करते आज म्हणजे पूर्ण वाटण त्याच पद्धतीने बनवत आहे, फक्त मी खलबत्त्यामध्ये कुटून मी आज तीच रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. आता सुरुवातीला बघा मी दोन गॅस चालू केलेले आहेत. एका गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आणि दुसऱ्या गॅसवर मी एक मोठा कांदा हा भाजायला ठेवलेला आहे. आता सुरुवातीला बघा आपल्याला काय करायचं, तवा गरम झाला की अर्धी वाटी कहाराळे घ्यायचे आहेत. तर ही रेसिपी अगदी कोणालाही माहिती नाही की ही भाजी, या भाजीला काय म्हणतात. तर या भाजीला आमच्याकडे खेडेगावात आमच्याकडे कसं याला मिरचू म्हटलं जातं. तर अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे आणि अगदी घरात काही नसताना अगदी तोंडाला चव आणणारा हा म्हणजे ही भाजी आहे. तर अगदी काय करायचं, अर्धी वाटी कहाराळे घ्यायचे आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला दोन तीन मिनिट हे छान असे तडतडायला लागले की भाजून म्हणजे घ्यायचे आणि तडतडायला लागले की लगेच कहाराळे काढून घ्यायचे. अगदी कहाराळे जेवढे घेतले तर तेवढेच आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत. तीळ देखील तडतडायला लागले की लगेच काढून घ्यायचे. तडतडायला लागले की समजायचं की तीळ भाजलेले आहेत आणि आपल्याला मंद गॅसवरच आपल्याला तीळ कहाराळे हे भाजून घ्यायचे आहेत. इकडे आपला कांदा पण छान असा भाजत आहे. अधूनमधून काय करायचं, तो पलटी करायचा म्हणजे पूर्ण बाजूने हा कांदा छान असा भाजला जातो. आता असा कांदा भाजून जर तुम्ही वाटण बनवलं तर चव खूपच छान येणार आहे. आणि खरंच आजची जी ही मिरचूची रेसिपी बनवून म्हणजे तुमच्याशी शेअर करत आहे तर अगदी नवीन रेसिपी आहे. इथून मागे तुम्ही कधीही ही रेसिपी बघितली नसेल किंवा बनवली नसेल आणि ही भाजी तुम्ही कधीही न खाल्लेली आहे. आता बघा इथं तीळ पण भाजलेले आहेत आणि ज्या वाटीने तीळ कहाराळे घेतलेले आहेत अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता मी सर्व जिन्नस अशा भाजून घेत आहे. तर माझी आई काय करायची, माझी आई जसं सामान घ्यायची म्हणजे साहित्य घ्यायची, भाजून घ्यायची आणि उकळात अशी दणदण कुटायची आणि बनवायची. तर मी अगदी त्याच पद्धतीने माझी आई जशी ही भाजी बनवायची अगदी त्याच पद्धतीने मी आज तुमच्याशी ही रेसिपी शेअर करत आहे. आता इथं बघा शेंगदाणे छान भाजले. आता हिरवी मिरची आपल्याला काय करायचं, छोटी एक वाटी आपल्याला हिरव्या मिरच्या ह्या निसून घ्यायच्या आहेत. निसून घेतल्या आणि तव्यावर बघा भाजण्यासाठी ठेवल्या, त्याच्यामध्ये अगदी अर्धी पळी तेल घालायचं आणि अगदी थोडंसं पाव चमचा मीठ घालायचं. आता मिरच्या भाजताना काय करायचं, मीठ कशामुळे घालायचं म्हणजे मिरच्या भाजताना मिरची उडून आपल्याला पोळू नये याच्यासाठी आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि मंद गॅसवर आपल्याला मिरच्या छान अशा डाग पडेपर्यंत छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला मिरचीमध्ये जर तुम्हाला तेल घालू वाटलं आणखी तर घालू शकतात. आता इकडं छान कांदा पण बघा किती छान असा भाजत आलेला आहे. अधूनमधून मी काय करते, इकडं हे सर्व जिन्नस भाजून घेत असताना अधूनमधून मी तो पलटी करते म्हणजे कांदा हा छान भाजल्या जातो. आता मिरच्या पण बघा छान अशा भाजायला लागलेल्या आहेत, तर त्याला पण बघा असे डाग पडलेले आहेत मिरच्याला, तर समजायचं की आता आपल्या मिरच्या छान अशा भाजलेल्या आहेत. तर मंद गॅसवरच आपल्याला छान मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा मीठ मिरच्यामध्ये मीठ थोडंसं टाकल्यामुळे आपली एकही मिरची उडलेली नाही. आणि आता आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत, तर आता गॅस बंद करायचा आहे. तर मी गॅस बंद केला आणि आता आपल्याला या मिरच्या एका डिशमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला हे सर्व साहित्य जिन्नस काय करायचे, थंड करून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला एक एक जिन्नस आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहे. तर मी आता इथे मिक्सरला आजच्या भाजीमध्ये कोणतंच म्हणजे कोणतीच जिन्नस अशी मी मिक्सरमधून बारीक करून घालणार नाही. तर सर्व साहित्य मी काय केलं आहे, तीळ, कहाराळे, शेंगदाणे सर्व मी काय केलं खलबत्त्यामध्ये थोडं थोडं घालून असं बारीक करणार आहे आणि कुटूनच मी आजची मिरचूची भाजी ही बनवणार आहे. तर आता ही खलबत्त्यामध्ये कुटून बनवायची म्हणलं की भाजी अप्रतिम अशी लागते, तर भाजीची चव खरंच खूप टेस्टी लागते. तर एखाद्या वेळेस तुम्ही या पद्धतीने ही मिरचू बनवून बघा आणि खलबत्त्यामध्ये कुटूनच तुम्ही तीळ, कहाराळे, शेंगदाणे थोडं थोडं घेऊन असं कुटूनच ही भाजी बनवा आणि नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा की ही मिरचू कसं झालं. तर आमच्याकडे याला कसं गावरान पद्धतीने केलेलं दह्यातलं मिरचू असं म्हटलं जातं. आता याला तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही.
आमच्याकडे याला दह्यातील मिरची तर बिलकुलच म्हणत नाहीत. आता दह्यातील मिरची ही वेगळ्या पद्धतीने बनवली जाते आमच्याकडे, तर मी ती पण रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता बघा इथं कहाराळे हे मी बारीक असे कुटून घेतलेले आहेत, अगदी बारीक असे कुटलेले आहेत. आता जसे कहाराळे बारीक कुटून घेतले तसेच आपल्याला तीळ देखील कुटून घ्यायचे आहेत. एकदम असं तीळ कहाराळे बारीक कुटून घ्यायचे आहेत. आता हे छोटा खलबत्ते असल्यामुळे मी काय केलं, थोडं थोडं खलबत्त्यामध्ये घालून हे हळूवार असं म्हणजे कुटून घेत आहे. आणि कहाराळे आता बारीक झालेले आहेत. आता तीळ कुटत आहे तर तीळ कुटताना काय होतं, त्या तिळामध्ये तेलकटपणा असतो, तर त्याच्यामुळे ते पटकन बारीक होत नाहीत. तर त्याच्यामुळे आपल्याला तीळ कुटण्यासाठी थोडासा टाइम लागतो ना, अधूनमधून आपल्याला चमच्याने अधूनमधून ते हलवत राहायचं आहे, नाही तर कसं ते तेलकट असल्यामुळे आपल्या कुटताना काय होतं, जो ठोंब्या आहे तो तो सटकल्या जातो, मग तीळ हे पटकन बारीक होत नाहीत, त्याला तेल सुटतं. तर तिळाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. आता पाहू शकतात बघा, हे तिळाचं वाटण एकदम असं ओलसर झालेलं आहे, त्याला तेल सुटल्यासारखं झालेलं आहे. आता ते एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. आता बघा मी तिळाचं वाटण देखील एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे देखील आपल्याला एकदम जास्त बारीक कुटून घ्यायचे नाही, थोडेसे जरा थोडेसे आबडधोबडच कुटून घ्यायचे आहेत. आणि इकडे बघा अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ मी पाण्यामध्ये भिजत घातली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य कुटून घ्यायचं आपली डाळ काय होती, भिजल्या जाते. आणि शेंगदाणे देखील बघा आता बारीक मी कुटत आहे, तर थोडेसे आणखी कुटून घेते, जरा थोडंसं मोठं कूट आहे. आता इथं बघा शेंगदाणे बारीक कुटून झालेले आहे. तर आपल्याला जास्त बारीक नाही आणि जास्त मोठं पण नाही, हे थोडंसं असं आबडधोबड शेंगदाण्याचं कूट हवं आहे. म्हणजे आपण जे मिरचू बनवणार आहोत तर त्याला खूपच छान अशी चव येणार आहे. हे असं शेंगदाण्याचं कूट जर थोडंसं मोठं घातलं ना तर खूप टेस्टी लागतं मिरचू. आता आपल्याला शेंगदाण्याचं कूट झालं बारीक करून आणि आता हिरवी मिरची आपल्याला भाजलेली जी मिरची आहे तर ती कुटून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि शेंगदाणे सॉरी म्हणजे लसणाच्या पाकळ्या जास्त घालायच्या, जवळपास दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं मीठ आणि मिरची हे काय करायचं एकत्र करून छान असं कुटून घ्यायचं आहे. अगदी जास्त पण बारीक नाही कुटून घ्यायचं, थोडंसं आबडधोबडच कुटून घ्यायचं आहे. आता गावरान पद्धतीचं मिरचू म्हटलं की कसं सर्व साहित्य असं आबडधोबडच कुटून घ्यायचं आहे, तरच म्हणजे या मिरचूला अशी गावरान चव येणार आहे. आता बघा इथं मी मिरची पण अशी आबडधोबड कुटून घेतलेली आहे, जास्त बारीक नाही आणि जास्त मोठी पण नाही. आणि आता लगेच हा मिरचीचा जो आपण ठेचा कुटून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये, तर तो देखील एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर तो एका वाटीमध्ये मी काढून घेतला. आणि आता शेवटी राहिला हा कांदा. आता हा कांदा सेपरेटच आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे कुटून घ्यायचा आहे. आणि त्याचा जो देठ आहे तर तो देठ काढून टाकायचा आहे. आता कांद्यामध्ये घालायचा आहे थोडंसं मीठ, म्हणजे कसं कांदा हा बारीक कसं म्हणजे कुटताना तो उडत नाही बाजूला, मग तो काय होतो बारीक होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आणि कांदा देखील आपल्याला जास्त बारीक नाही कुटून घ्यायचा, असं म्हणजे एकदम असा आबडधोबडच कुटून घ्यायचा आहे. आता इथं तुम्हाला दिसत असेल कांदा देखील मी कुटून घेतलेला आहे आणि आता कांदा देखील आपल्याला एका काय करायचं प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचा. आता आपण मी सर्व वाटण जेवढं म्हणजे साहित्य मी भाजून घेतलं तेवढं वाटण मी कुटून घेतलेलं आहे. आता चला आपण हे मिरचू बनवायचं कसं, तर माझी आई कशा पद्धतीने बनवायची, तर चला मग मी तुम्हाला माझ्या आईची पद्धत सांगते. तर ती काय करायची, कढई घ्यायची. कढईमध्ये आता गावाकडं म्हणलं की कसं ती लसणाच्या पाकळ्या ठेचून फोडणीला टाकत नसायची ह्या मिरचूला, तर ते अगदी काय करायची, चार पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायची आणि तुकडे करून तेलामध्ये टाकायची. दोन पळ्यात तेल घेतलं, त्याच्यामध्ये दोन चार लसणाच्या पाकळ्या असे तुकडे करून टाकले आणि हिरव्या मिरचीचं वाटण घातलं. आता वाटण छान परतून घेतलं. वाटण छान परतून घेतलं की त्याच्यामध्ये घालायचा जो आपण भाजलेला कांदा आहे, तो जो कुटून घेतलेला आहे, तो बारीक करून घेतलेला आहे, तर तो हिरव्या वाटणामध्ये घालायचा आणि छान असा तळून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये घालायचं कारळ्याचं कूट आणि ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं या वाटणामध्ये आणि त्याच्यामध्ये लगेच घालायचं तिळाचं कूट. तिळाचं कूट देखील आपल्याला या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर घालायचं जे आपण शेंगदाण्याचं कूट आबडधोबड थोडंसं बारीक करून घेतलेलं होतं, कुटून घेतलेलं होतं, तर ते शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि छान असं हे वाटण सगळं काय करायचं या तेलामध्ये मिक्स करायचं आणि शेवटी घालायची याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ जी आपण भिजवलेली होती. जर तुम्हाला हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी जर मुगाची किंवा तुरीची किंवा मसुराची किंवा तुम्हाला मसुराची तर नाही पण मटकीची जर मटकीची घालायची असेल मुगाची तर तुम्ही घालू शकतात. तर माझी आई काय करायची, हरभऱ्याचीच डाळ घालायची या मिरचूमध्ये. तर मी पण हरभऱ्याची डाळ घातली आणि या वाटणामध्ये हरभऱ्याची डाळ पूर्ण मिक्स करून घेतली आणि आपल्याला आता हे मसाले सर्व काय करायचं दोन तीन मिनिट मंद गॅसवर हे झाकून ठेवायचे. आता दोन तीन मिनिटांनंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने पूर्ण मसाले आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी दोन तीन चमचेच पाणी घालायचं आणि पूर्ण हे मसाले हे मसाले काय करायचे असे मिक्स करून घ्यायचे. चमच्याने काय करायचं सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आता इथं बघा मी सर्व मसाले मिक्स करून घेतले आहेत, सर्व मसाले या डाळीला लागलेले आहेत आणि आता याच्यामध्ये शेवटी घालायचं आहे दही. तर आता इथं काय केलं मी दही घातलं, एक वाटी दही घातलं. जर तुम्हाला दह्याच्या ऐवजी जर ताक घालायचं असेल तरी देखील चालतं. आता एक वाटी दही घालायचं आणि सर्व मसाले आपल्याला चमच्याने असं हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हे असंच जर एवढं घट्ट ठेवायचं असेल तरी देखील चालतं, पण मला हे मिरचू आज काय करायचं आहे, भाकरीमध्ये चुरून खाण्यासाठी मला आज पातळ बनवायचं आहे. मी आज जवळपास दोन तीन वर्षानंतर ही मिरचू बनवायला लागलेली आहे आणि ते पण सर्व वाटण मी ताजं करून आणि खलबत्त्यामध्ये कुटून म्हणजे आज मी मिरचू बनवायला लागलेली आहे. तर आपण जे वाटण उकळात किंवा खलबत्त्यामध्ये कुटून जे भाजीचं वाटण बनवतो ना, तर खरंच त्या भाजीला चव अप्रतिम अशी लागते. तर बघा इथं सर्व आता मसाले वगैरे घातले आणि त्याच्यामध्ये पाणी दही घालून बघा आता हे आपल्याला जवळपास सात ते आठ मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे, याच्यामधली डाळ शिजेपर्यंत. आणि ही डाळ पण आपल्याला जास्त मऊ शिजवून द्यायची नाही. डाळ आपण याच्यामध्ये जरी तुम्ही कोणतीही देखील डाळ घातली तरी थोडीशी कच्चीच ठेवायची आहे, तरच हे मिरचू खूप टेस्टी लागणार आहे. आता इथं आपलं मिरचू तयार झालेलं आहे. तर आहे की नाही अगदी गावरान पद्धतीने बनवलेली झणझणीत असं ही मिरचू आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी. जर तुम्हाला आजचं झणझणीत मिरचू ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि आजची गावरान पद्धत ही कशी वाटली माझी तर नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हे मिरचू ना तुम्ही पोळीसोबत तर नाही खायचं, तुम्हाला पोळीपेक्षा ना तुम्ही ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत नक्की खा, खूप टेस्टी लागतं. तर भेटूया अशाच अगदी छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.